नमस्कार हो पुजारी मामा.
नमस्कार.
आज काय आणलंय बाजारला?
दोन लावरी आणली तो.
दोन लावरी आणले ते.
होय.
कसे आहेत काय दाताला हे? म्हणजे आज नवी मी नवाट जायचे, म्हणजे तीन तीन चार चार महिने आहेत म्हणायचं.
अजून दात लावले ते हातात आहेत. हा, चार चार महिन्याची.
यांचं काय सांगताय तरी?
ही जोडी लाख सांगतोय, पन्नास पन्नास हजार.
जोडीचं लाख म्हणजे पन्नास पन्नास हजार आहे म्हणायचं.
होय होय.
म्हणजे आपल्या घरच्याच बकऱ्याचे आहेत का आपले बाहेरचे आहेत?
नाही नाही, घरचे बकऱ्याचे आहेत.
घरचीच पायदा साहेब.
होय होय.
अं, चालतंय चालतंय. आता कसे आले तरी द्यायचे तर फायनल?
काय त्याकडे कडे अजून एक दहा वीस कमी आलं तर ते हो.
म्हणजे दहा वीस कमी आलं तर द्यायचं म्हणायचं.
होय होय.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की जरा ह्यासनी.
मोबाईल नंबर मला सांगा. नाव भीमू पेट्रिके.
नाव भीमू भीमू पलकरे हुलजती मेटकरी हुलजती पेटरगे हुलजती.
हुलजंती. हुलजंती. पेट्रिके. पेट्रिके पेट्रिके. हुलजंती.
अं, तर हुलजतीमध्ये कुठं असता काय आपण?
अं, रानात असते.
म्हणजे रानात असताय हुलजतीमध्ये.
होय होय.
जर आपलं हुलजतीमध्ये येऊन तिथे कोणाला जरी विचारलं तर आपलं पत्ता सांगतील सगळं म्हणायचं.
सांगते सांगते सांगते.
घरी किती आहेत काय आपल्या मेंढ्या आता?
आपल्या घरी एक तीसवर आहेत.
ते शिकभर घरी मेंढ्या आहेत म्हणायचं. म्हणजे आपल्या सगळ्या असल्या माडग्याळ जायचं का असलं?